मंडळी, आज आपण आलेलो आहोत पळसदेव या ठिकाणी. पौराणिक मंदिर पांडवकालीन असून पळसनाथ देवाचे महादेवाचे मंदिर असे आहे आणि हे आता उजनीमध्ये असल्यामुळे उजनीचा जलस्तर कमी झाल्याने हे ओपन झालेले आहे. तरी आपण पाहू शकता की अतिशय सुंदर असा हा नजारा या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि चौथरा असेल किंवा या ठिकाणची जैवविविधता आपण पाहू शकता कशा पद्धतीने फार सुंदर असे मंदिर आहे.
आम्हाला काय माहिती तुम्हाला एवढं.